क्रमांक 5.
माननीय महोदय, छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, औषधी जी आहे राज्यातील शासकीय महाविद्यालय असतील, रुग्णालय असतील, खाजगी रुग्णालय असतील आणि या औषधीमध्ये असलेले कमी कंटेंट हा विषय घेऊन मी लक्षवेधी मांडलेली आहे. सभापती महोदय, डेव्हलप न करता मी डायरेक्ट प्रश्नावर येतो. सभापती महोदय, आत्ताच्या घडीला हिमाचल, हरियाणा, उत्तराखंड, गुजरात येथील राज्यात उत्पादित होणाऱ्या महाराष्ट्रामध्ये औषध विक्री करणाऱ्या औषध कंपन्यांच्या औषधाचे किती नमुने मागील 3 वर्षात प्रयोगशाळेत तपासण्यात आले व त्याचे निकाल काय? त्याचप्रमाणे भिवंडीसारख्या भागात वेगवेगळ्या झोपडपट्टीमध्ये औषधी पॅकिंगचा व्यवसाय चालतो. सभापती महोदय, आपण याच्यातील किती व्यावसायिकांना औषध पॅकिंगचा परवाना दिलेला आहे आणि कमी कंटेंट असलेल्या ज्या औषधी कंपन्यांना जे वैद्यकीय व्यावसायिक सहकार्य करतात या वैद्यकीय व्यावसायिकावर सरकारने काय कारवाई केली? हा माझे प्रश्न, हे माझे प्रश्न आहे.